मला खरंच काय वाटतंय? उत्तर देणं गरजेचं आहे का? नमस्कार मित्रांनो, मी आहे इंद्रजीत. आम्ही हे शब्दांच्या प्रवासामध्ये. आजचा विषय आहे भावना आणि प्रतिक्रिया. आपण आयुष्यात खूप वेळा लगेच प्रतिक्रिया देतो. कोणी काही बोललं तर राग येतं, काही घडलं तर मन दुखवतं. आपण न विचार करता उत्तर देऊन सोडतो. पण खरं सांगायचं तर प्रतिक्रिया देणं सोपं आहे, पण भावना समजून घेणं कठीण आहे. रागामागे भीती असते, दुःखामागे अपेक्षा असते, शांततेमागे थकवा असू शकतो. पण आपण थांबत नाही, स्वतःला विचारत नाही, स्वतःला समजून घेत नाही. मला खरंच काय वाटतंय? उत्तर देणं गरजेचं आहे का? काही क्षण असतात, चांगले किंवा वाईट. प्रतिक्रिया दिलं की तेही वाढणार. चांगले असले तरीही वाढणार, वाईट असेल तरीही वाढणार. कुठलीही भावना येणं हे बऱ्याचशा गोष्टीवर अवलंबून आहे. पण प्रतिक्रिया देणं फक्त आणि फक्त आमच्या हातात आहे, आमच्या मनावर आहे. जर एक मिनिट थांबलो, भावना समजून घेतलो, तर शब्द वेगळे असू शकतात, प्रतिक्रिया वेगळे असू शकतात. मग आजपासून एक काम करा, स्वतःची भावना ओळखा आणि चांगले वेळेला प्रतिक्रिया द्या आणि वाईट वेळेला प्रतिक्रिया देणं टाळा. हा विषय तुम्हाला आवडला असेल तर ह्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया नक्की सांगा.